आता आपण ओळख करून घेऊया श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांचे भाकणुकीचे मानकरी शिंगाडे परिवारातील श्री श्री लक्ष्मण उर्फ पिंटू शिंगाडे महाराज यांची, त्यांचं मत जाणून घेऊ.
महाराज, काय सांगता?
नमस्कार.
नमस्कार. कशी सुरू आहे यात्रा? आज इथं तुम्ही बैलांना आशीर्वाद देण्यासाठी आला.
तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पहिलीच प्रथम यात्रा आगळी वेगळी.
यंदा?
तर नाही, पारंपरिक वर्षानुवर्षे. तर आगळी वेगळी कसं म्हणलं जातं, तर या ठिकाणी 15 दिवस आहे. महाराष्ट्रातून, गुजरात आणि आणि कोपऱ्यातून पब्लिक येतं, पण इथं उपाशी कोण राहिलं जात नाही. पुणा जिल्हा असेल, सातारा असेल, सांगली असेल, तर या ठिकाणी अशी पद्धत आहे की गोपाळ जेवण्याची पद्धत असेल, गोपाळ असेल, सिद्ध असेल, तर ती जेवलं जातं. असं आगळा वेगळा आहे. आणि या ठिकाणी आगळं वेगळं काय, तर धारोधार तलवारीवर देव इथं संचार खेळला जातो, भविष्यवाणी केली जाते. तर असा ह्या यात्रेचा आगळा वेगळा.